महाराष्ट्रात नवं सरकार स्थापन झाल्यानंतर पहिलं अधिवेशन नागपूर या ठिकाणी सुरू झालं. या हिवाळी अधिवेशनाचा पहिलाच दिवस गाजला तो बीड जिल्ह्यातील सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्याकांडामुळे. सभागृहात विरोधकांनी संतोष देशमुख हत्या प्रकरणावरून सत्ताधाऱ्यांना अगदी धारेवर धरलं. या प्रकरणातील आरोपींना शिक्षा मिळावी यासाठी विरोधकांकडून राज्य सरकारवर प्रचंड मोठा दबाव टाकला जातोय. तसेच राजकीय वर्तुळात गंभीर आरोप प्रत्यारोप देखील या प्रकरणामुळे केले जात आहेत. आता नक्की संतोष देशमुख यांचं प्रकरण काय, विविध राजकीय नेत्यांनी यावर नक्की काय प्रतिक्रिया दिल्या आणि अधिवेशनात कशी खळबळ उडाली या बाबतीतली सविस्तर माहिती बघून घेऊयात या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी वैष्णवी आणि तुम्ही बघत आहात काहीतरी विशेष. आता सगळ्यात पहिले देशमुख कुटुंबीय या बाबतीत काय बोलतात हे बघून येऊ. जातीयवादातून ही हत्या करण्याचा आरोप केला जातोय, परंतु टीव्ही नाईनशी बोलत असताना संतोष देशमुख यांचे मोठे बंधू म्हणजेच धनंजय देशमुख यांनी या बाबतीत स्पष्टीकरण दिलं आहे. ते असं म्हणतात, मी आतापर्यंत बावीस वर्षात जे घरात अन्न खातोय ते वंजारी समाजाचे शेतकरी पिकवत आहेत. जातीयवादाचा विषय असता तर त्यांचं आणि आमचं नातं एवढी वर्ष कधी टिकलंच नसतं. या गोष्टीची शहानिशा केली तर जातीयवादीचा हा मुद्दा नाही हे स्पष्टपणे लक्षात येईल. या घटनेनंतर दलित, मुस्लिम, वंजारी बांधव येऊन गेलेत. तेथे जातीयवादाचा मुद्दा नसून हे असुरी प्रवृत्ती आहे. समाजात विचारांचा दर्जा खालावला आहे. या प्रकरणात जातीयवादाचं स्वरूप कृपया करून देऊ नका असंही ते म्हणाले. आता वाल्मिकी कराड यांचं नक्की काय प्रकरण आहे हेही बघूया. वाल्मिकी कराडांवरून प्रचंड गदारोळ आपल्याला अधिवेशनात पाहायला मिळाला. आता या गंभीर हत्या प्रकरणात त्यांच्यावर नक्की कोण काय बोललं हे बघून घेऊयात. या गंभीर हत्या प्रकरणात राज्य मंत्रिमंडळातील मंत्र्यांच्या जवळचे वाल्मिकी कराड यांचा देखील सहभाग आहे असं गावकऱ्यांना शंका आली अशी माहिती दानवे यांनी सभागृहात दिली. संतोष देशमुख यांच्या हत्येत सहभागी सर्व आरोपींना तात्काळ अटक करून प्रमुख संशयित आरोपी वाल्मिकी कराड यांच्यावर गुन्हा दाखल करावा अशी मागणी देखील दानवे यांनी सभागृहामध्ये केली. तर महाविकास आघाडीतील ज्येष्ठ नेत्यांनी पत्रकार परिषद घेत सत्ताधाऱ्यांवर संतोष देशमुख यांच्या हत्येचा गंभीर आरोप केल्याचं पाहायला मिळतं. काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार यांनी पत्रकार परिषद घेत असं म्हटलं, राज्यात कायदा व सुव्यवस्था पूर्णपणे उद्ध्वस्त झालाय. एका सरपंचाला उचलून नेल्या जातं आणि त्याचा खून केला जातो. वाल्मिकी कराड या सर्व प्रकरणाचा मास्टर माइंड आहे. वाल्मिकी कराडच्या मागे कोण आहे हेही सर्वांना माहिती आहे. ज्या नेत्यांचं पाठबळ या प्रकरणातील आरोपींना असल्याचं बोललं जात आहे त्या नेत्यांना मंत्रिपद दिलं जातं, ही खूप गंभीर बाब आहे. महाविकास आघाडीतील ज्येष्ठ नेत्यांनी पत्रकार परिषद घेत सत्ताधाऱ्यांवर देशमुख यांच्या हत्येचा प्रचंड मोठा गंभीर आरोप केलाय. तर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी असं म्हटलं की या प्रकरणातील एक आरोपी म्हणजेच वाल्मिक कराड याची गुन्हेगारी पार्श्वभूमी बीडमधल्या छोट्या मोठ्या पोरांनाही सर्वांनाच माहिती आहे. वाल्मिकी कराडने कोणालाही उचलावं, कोणालाही मारावं आणि त्यांचा मृतदेह गायब करावा असा आजपर्यंतचा बीडचा इतिहास आहे. मंत्रिमंडळाची स्थापना होण्याआधी हे सगळं घडतं आणि त्याची दखलही घेतली जात नाही. चौकशी करणारे पोलीस आरोपी बरोबर चहापान करताना दिसतात. हे सरकार सक्षम राज्याची मानहानी करणार आहे. तर आमदार संदीप क्षीरसागर यावर असं म्हणतात, आज विधिमंडळ परिसरात केज तालुक्यातील संतोष देशमुख यांची निर्घृण हत्येच्या संदर्भाने न्याय मिळावा यासाठी आवाज उठवला. वाल्मिकी कराड यांचे फोन कॉल तपासले तर त्यातील सत्य पुराव्यासह बाहेर येईल. संतोष देशमुख यांच्या हत्येच्या मागे असणाऱ्या सर्व गुन्हेगारांना अटक झालीच पाहिजे अशी मागणी केली गेली. आठवड्याभरात सरकारनं योग्य पावले उचलली नाही तर बीडमधील जनता रस्त्यावर उतरेल. धनंजय मुंडे आणि सत्ताधाऱ्यांचं आता यावर नक्की काय म्हणणं आहे हे देखील बघून घेऊ. संतोष देशमुख हत्या प्रकरणाबाबत सत्ताधाऱ्यांनाही स्पष्टीकरण दिलं. धनंजय मुंडे यांनी देखील यावर वक्तव्य केलं. धनंजय मुंडे म्हणाले की स्पीड ट्रॅक कोर्टात हे प्रकरण चालवलं पाहिजे. हे हत्या प्रकरण राजकारणातून नव्हे तर कामाच्या व्यवहारातून सोडवलं गेलं पाहिजे. अशा प्रकरणामध्ये कोणीही कृपया जातपात आणू नये आणि आपला राजकीय हेतू या प्रकरणातून कोणीही साध्य करण्याचा प्रयत्न करू नये असं धनंजय मुंडे यांनी यावर प्रतिक्रिया दिली. आता याबद्दल नक्की तुम्हाला काय वाटतं हे देखील आमच्या कमेंट बॉक्सच्या कमेंट सेक्शनमध्ये कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या काहीतरी विशेष या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.